रांगडा पन्हाळगड. कोल्हापूरपासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर असणारा पन्हाळगड हा महाराष्ट्रीयन पर्यटकांबरोबरच देशी विदेशी पर्यटकांचा आवडता किल्ला बनत चालला आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे येथील भौगोलिक परिस्थिती, ऐतिहासिकता आणि गडाचा भक्कमपणा होय. पन्हाळा हा किल्ला इसवी सन दहाशे बावन्नमध्ये शिलाहारवंशीय राजा भोस याने बांधला. पण त्याही पूर्वी म्हणजे इसवी सन पूर्व दोनशे ते तीनशे वर्षापासून पन्हाळगडला तटबंदीचे संरक्षण असावे असे काही इतिहास संशोधकांचे मत आहे. पर्णालय, पन्नगालय, पद्मालय, परशराश्रम, पर्णालदुर्ग, ब्रह्मशैल, शहानबीदुर्ग, पन्हाळा अशी विविध नावे धारण केलेला व शिलावहार, राष्ट्रकूट, चालुक्य, यादव, बहामनी, आदिलशाही, मराठा अशा अनेक राजवटी पाहिलेला रांगडा पन्हाळगड आजही सह्याद्रीच्या कुशीत ताठ मानेने उभा आहे. या गडाचे वेगळेपण पाहिल्यानंतरच लक्षात येईल. स्वराज्यासाठी नरवीर बाजीप्रभू देशपांडे, वीर शिवा काशीद यांचे रक्त सांडलेला हाच तो पन्हाळगड. सुवर्णफुले उधळून राजांचा सत्कार झाला हाच तो पन्हाळगड. तीन फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी अठराशेच्या दरम्यान दौलतराव व विश्वासराव गायकवाडांनी लढाई जिंकून देखील केवळ चढावासाठी प्राणार्पण केले त्या वीरांची जन्मभूमी व कर्ग कर्मभूमी असणारा हाच तो पन्हाळगड. इसवी सन सतराशे आठ ते इसवी सन सतराशे ब्याऐंशी म्हणजे जवळजवळ चौऱ्याहत्तर वर्षे कोल्हापूर संस्थानचा राज्यकारभार येथून चालवला गेला हाच तो पन्हाळगड. इसवी सन सोळाशे एकोणसत्तरमध्ये संभाजी मोगलांच्या छावणीतून परत आणि त्याची शिवाजीराजेंची भेट झाली हाच तो पन्हाळगड. इसवी सन सोळाशे त्र्याहत्तरमध्ये कोंडोजी फर्जंद या शूर सरदारकरवी अवघ्या साठ मावळ्यानिशी राजाने जिंकून घेतला हाच तो पन्हाळगड. आजही पन्हाळगडाची ऐतिहासिकता अजिबात कमी झालेली नाही. पुरातन खात्यामार्फत एकोणीसशे सत्त्याण्णवपासून गडावरील ऐतिहासिक वस्तूंची डागडुजी सुरू आहे. इसवी सन अठराशे चव्वेचाळीसमध्ये इंग्रजांनी चार दरवाजा पाडला, तसेच कलावंतीण महल, नायकिणीचा सज्जा या वास्तूवर देखील लांबून तो व जवळून अनेक हल्ले झालेले आहेत. या दोन वास्तू सोडल्या तर पन्हाळगडावरील सर्व वास्तू आज सुस्थितीत व भक्कम आहेत.
पन्हाळगडावर पाहण्यासारख्या अनेक वस्तू आहेत. त्यामध्ये वीर शिवा काशीद पुतळा, नागझरी, पराशर गुहा, पराशर तीर्थ, साधोबा दर्गा, नरवीर बाजीप्रभू देशपांडे पुतळा, तीन वर दरवाजा, अंधारबाब, गोपाळ तीर्थबाग, दारुगोळा कोठार, अंबरखाना, धान्याची कोठारे, जखुबाई तेलीण प्राणार्पण, पुसाटी बुरुज, दुतोंडी बुरुज, दौलती बुरुज, बाजीप्रभू बुरुज, वाघ दरवाजा, तबक वन उद्यान, राजदिंडी, सज्जा कोठी, राजवाडा, साठमारी, शिवमंदिर, नेहरू उद्यान, महालक्ष्मी व ब्रह्मेश्वर मंदिर, पन्हाळा वास्तुसंग्रहालय, कापूरबाव, मोरोपंत ग्रंथालय, सोमेश्वर मंदिर व तलाव, पंत अमात्य समाधी, रेडे महल, छत्रपती संभाजी मंदिर, धर्मकोठी, एकमुखी दत्त मंदिर, पडकोट, काली बुरुज, पराशर गुहा, हनुमान मंदिर इत्यादीचा समावेश होतो. हिंदू पदपातशहा छत्रपती शिवाजी महाराज यांचे अस्तित्व आहे असे भासवून जनसामान्यांना प्रेरणा घेण्यास प्रोत्साहित करणारे पन्हाळगडावरील सुंदर व सुबक मंदिर म्हणजे शिवाजी महाराज मंदिर उर्फ शिवमंदिर. ताराराणी राजवाड्यासमोर असणारे हे महाराष्ट्रातील आकर्षक शिवमंदिर छत्रपती शाहू महाराजांनी बांधले. इसवी सन एकोणीसशे तेरा साली मंदिरामध्ये शिवरायांची अश्वारूढ अशी संगमरवरी दगडाची रेखीव मूर्ती बसवली आहे. मूर्ती छोटी मात्र प्रेक्षणीय आहे. ही मूर्ती कागल येथील मूर्तिकार श्री सुतार यांनी बनवली आहे. या मूर्ती शेजारी करवीर राज्य संस्थापिका छत्रपती ताराराणी यांच्या पादुका आहेत. मंदिराच्या मागील बाजूस इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकातील बावीस गुहा आहेत. वाघ दरवाजा. गडाचे उत्तरेकडील प्रवेशद्वार म्हणजेच वाघ दरवाजा. ज्याप्रमाणे वाघाच्या टप्प्यात येणारे सावज त्याच्या जबड्यातून सुटू शकत नाही, त्याचप्रमाणे उत्तरेकडून येणारा शत्रू या दरवाजातच सैनिकांचे भक्ष्य ठरे. त्यामुळे याला वाघ दरवाजा म्हणून संबोधले जाते. हजारोंच्या संख्येने गडावर चाल करून येणारा शत्रू वाघाच्या कचाट्यात सापडल्याप्रमाणे मूठभर मावळ्यांकडून गारद होई. या दरवाजाची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. दोन्ही बाजूंना दोन बुरुज असून त्यावर तोफा ठेवण्याची जागा आहे. दरवाजावर गणपतीची मूर्ती कोरली आहे. दरवाजाच्या वरील बाजूस टेहाळणी करणारा चबुतरा ठेवला आहे. दरवाजाचे संपूर्ण बांधकाम दगडामध्ये केले असून दरवाजालगत सैनिकांना विसावा घेता यावा तसेच या दरवाजातून प्रवेश करणाऱ्या शत्रूवर सहज मात करता यावी या दुहेरी हेतूने दरवाजाची रचना केली आहे.
दरवाजातून पायऱ्या उतरून तबक उद्यानात प्रवेश करता येतो. या बागेची रचना तबकाप्रमाणे असल्याने तिला तबक बाग म्हटले जाते. येथे भर उन्हाळ्याच्या वेळीही बागेची निगा राखली जाते. तबक वन उद्यान. वाघ दरवाजातून उतरून खाली गेले की लागते ती तबक बाग. उद्यानाला तबकासारखा आकार असल्यानं त्याचं नाव तबक उद्यान. या उद्यानात पन्हाळ्यातील सर्व ऐतिहासिक वस्तूंचा आराखडा आहे. उद्यानात शेकडो प्रकारची झाडे आहेत. प्रत्येक झाडावर त्याच्या नावाची पाटी लावलेली आहे. उद्यानात झाडी भरपूर असल्याने आणि जमीन शाडूची असल्यामुळे नैसर्गिक गारवा येथे पाहायला मिळेल. अनेक दुर्मिळ वनस्पतीचे दर्शन येथे घडते. या ठिकाणी एक सर्पालय आहे. त्यामध्ये अनेक विषारी व बिनविषारी सर्प आपणास पाहावयास मिळतील. लहान मुलांना खेळण्यासाठी बालोद्यान आहे. विसावा मंडप आहे. पर्यटक माकडांच्या संगतीने इथे डबे सोडतात. इथले एकूण वातावरण आल्हाददायक आहे. इथून वारणा खोऱ्याचे दर्शन घेता येईल. दुतोंडी व दौलती बुरुज. या दुतोंडी बुरुजाला दोन्ही बाजूने चढणे आणि उतरण्यासाठी पायऱ्या आहेत, म्हणून यास दुतोंडी बुरुज असे म्हणतात. याची बांधणी भक्कम व मजबूत आहे. या बुरुजावरूनच समोरचा टापू नजरेत घालता येतो. या बुरुजाच्या शेजारीच दौलती बुरुज नावाचा बुरुज आहे. या बुरुजावर असणारा शिलालेख विशाळगडला नेला असून त्यावरील माहितीनुसार हा बुरुज नुसता दौलती नसून दौलतीची एक खाण आहे. हा बुरुज म्हणजे गडावर असलेल्या राजदिंडीच्या द्वाराचा रक्षक आहे, म्हणजे दौलतीची राखण करणारा दौलती आहे असे म्हटले आहे. या शिलालेखाच्या अर्थावरून या बुरुजाखाली धन असेल या आशेने एका आदिलशहाने हा बुरुज पूर्णपणे खणून काढला, पण याला काही मिळाले नाही आणि परत त्यांनी हा बुरुज जांभ्या दगडात बांधून काढला. असे अनेक बुरुज पन्हाळगडाच्या तटबंदीत आजही अस्तित्वात आहे. त्यापैकी पुसाटी बुरुज, दुतोंडी बुरुज, दौलती बुरुज व बाजीप्रभू बुरुज हे महत्त्वाचे बुरुज आहेत. सज्जा कोठी, सदर ई महल. सिद्दी जौहरच्या वेढ्यातून सुटण्यासाठी गुप्त खलबते इथेच झाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोशाख अंगावर चढून इथूनच शिवा काशीद गडावरील हुजऱ्यांचे, पहारेकऱ्यांचे मुजरे घेऊन सिद्दी जौहरच्या भेटीस गेले. याच इमारतीत संभाजीराजांना शिवरायांनी या प्रांताचा कारभार पाहण्यास ठेवले होते. शिवरायांचे हे खलबताचे स्थान होय. इब्राहिम आदिलशहा एक व दोन येथूनच राज्यकारभार करत होते. गडाचा रोमहर्षक इतिहास सांगणारी ही इमारत आदिलशहाच्या कारकिर्दीत मकसूद अकान यांनी बांधली. संपूर्ण बांधकाम चुना व दगड यांचे आहे. इमारतीची लांबी छत्तीस फूट, रुंदी छत्तीस फूट व उंची बहात्तर फूट आहे. इमारतीमध्ये प्रवेश करण्यात पश्चिमेकडून एकच दरवाजा आहे. या इमारतीत एक शिलालेख आहे तो असा: सुंदर चेहऱ्याचा जो इब्राहिम आदिलशहा त्याच्या कारकिर्दीत किल्ल्याच्या शिखरावर माथ्यावर चित्तास आल्हाद देणारा हा वाडा बांधण्यात आला. त्याची लांबी रुंदी एक नवरस असून उंची दोन नवरस आहे. हे मोहक वसतिस्थान अच्युत आकाने बांधले. शाहूर सन एक हजार आठ साली रज्जब महिन्यात हा उत्कृष्ट वाडा पुरा झाला. स्वर्गीय राजा, हे परमेश्वरा, या निर्मल वाड्यात अक्षय राख. हे इसवी सन सोळाशे आठ. पन्हाळा किल्ल्यावरील तटबंदीवर बांधलेली एकमेव उंच आणि तंदुरुस्त अशी इमारत असल्यामुळे आणि पूर्व, पश्चिम आणि दक्षिण अशा तिन्ही बाजूने लांबून या इमारतीचं दर्शन घडत असल्यामुळे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी रोजी तहसीलदारांच्या हस्ते इथे मुख्य ध्वजवंदन होते. आपला राष्ट्रीय ध्वज मानाने फडकत असल्याचे पाहून या वास्तूलाही धन्य झाल्याचे वाटत असेल. ब्रिटिश राजवटीत या इमारतीचा वापर इंग्रज अधिकाऱ्यांचे राहण्याचे ठिकाण म्हणून होत होता. सज्जा कोठीला लागूनच नंतर विश्रामगृहे बांधण्यात आलेली आहेत. येथे मंत्री, खासदार, आमदार तसेच वरिष्ठ अधिकारी विश्रांतीसाठी येतात. सिद्दी जोहरने गडास वेढा दिला असता आषाढ पौर्णिमेच्या रात्री बारा जुलै सोळाशे साठ रोजी तब्बल सव्वा चार महिन्याचा वेढा फोडून जाताना महाराज याच इमारतीतून निघून विशाळगडास रवाना झाले. छत्रपती संभाजी राजांकडे पन्हाळा प्रांताची देखरेख करण्यास सांगून शिवरायांनी यांना या वास्तूमध्येच ठेवले होते. शिवराय रायगडावर कैलासवासी झाले त्यावेळी संभाजीराजांना हे कटू वृत्त येथेच समजले. या इमारतीवरून आपणास पावनगड, ज्योतिबा मंदिर, वारणा परिसर, रंकाळा तलाव परिसर नजरेस पडतो. पहाटेची मोकळी हवा खाण्यासाठी व सूर्योदय पाहण्यासाठी येणाऱ्यांना हा परिसर आकर्षित करतो. या इमारतीसमोर दारूखाना होता. छत्रपती ताराराणी राजवाडा. राजेशाहीपणाचा कोणताही डामडौल न भासवता अतिशय साध्या बांधणीमध्ये बांधलेला असा हा ताराराणी राजवाडा. छत्रपती ताराराणी यांनी इसवी सन सतराशे आठमध्ये कोल्हापूर राज्याच्या स्थापनेवेळी हा राजवाडा बांधला. पन्हाळा हेच ठिकाण ताराबाई यांनी राजधानीसाठी निवडले. या राज्यातूनच सतराशे ब्याऐंशीपर्यंत तब्बल चौऱ्याहत्तर वर्षे कोल्हापूर राज्याचा कारभार चालवला. या राजवाड्याच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना पहारेकऱ्यांसाठी खोल्या असून दुसऱ्या मजल्यावर जाण्यास दगडी जिने आहेत. चारही बाजूंनी बंदिस्त असणारी ही दोन मजली इमारत कोणताही थाटमाट न दर्शवणारी साध्या प्रकारची आहे. या ठिकाणावरूनच राज्याची सूत्रे हलवली जात होती. इमारतीच्या दर्शनी भागामध्ये मोठा चौक असून तेथे पन्हाळा विद्या मंदिर ही दहावीपर्यंत शिक्षण देणारी शाळा भरते. या ठिकाणी दोन छोटेसे तुरुंग आहेत.
सोमेश्वर मंदिर. छत्रपती शिवरायांनी ज्या सोमेश्वरास एक लक्ष सोनचाफ्याची फुले सैनिकांद्वारे अर्पण केली तेच हे सोमेश्वर मंदिर. पन्हाळ्याच्या मध्यवर्ती ठिकाणी प्रचंड जलसाठा असणारा तलाव म्हणजे सोमेश्वर तलाव. या तलावाच्या काठाला असणारे मंदिर सोमेश्वर मंदिर होय. छत्रपती शिवराय प्रतापगडावरून जेव्हा पन्हाळ्यास आले तेव्हा त्यांनी या सोमेश्वरास एक लक्ष सोनचाफ्याची फुले सैनिकांद्वारे अर्पण केली. मंदिर रेखीव असून मध्यभागी नंदी आहे. सोमेश्वर तलावाच्या घाटाची बांधणी यादवकालीन असून आदिल खान गाझी याच्या कारकिर्दीत मलिक हैदर इस्कंदर बहारदारी याच्या देखरेखीखाली हा तलाव बांधण्यात आला असा उल्लेख येथील शिलालेखात आढ आढळतो. पंत अमात्य समाधी. रामचंद्र पंत अमात्य यांचे मूळ नाव रामचंद्र निळकंठ बावडेकर उर्फ भदाणेकर. छत्रपती राजाराम महाराजांनी त्यांना सोळाशे एकोणनव्वदमध्ये हुकुमत पनाह ही मानाची पदवी दिली. मराठी राजवटीच्या पडझडीच्या काळात हिंदवी स्वराज्याच्या मोडत चाललेला डाव सांभाळता सांभाळता पंत अमात्यांचे आठ फेब्रुवारी सतराशे सोळा रोजी निधन झाले. रेडे महल. पन्हाळगडावरील भव्य व देखण्या इमारतीमधील एक देखणी व पाहणाऱ्यांच्या समोर प्रश्नचिन्ह उभे करणारी एक आकर्षक इमारत म्हणजे डेरे महल उर्फ रेडे महल. अंबरखान्यातील धान्य कोठ्यांमध्ये रेड्यांच्या व बैलांच्या पाठीवरून अन्नधान्य आणले जाई. या रेड्यांच्या विश्रांतीसाठी राजकर्त्यांनी येथे निवास व्यवस्था केली होती असे म्हटले जाते. ही इमारत भव्य दगडी खांबावर उभी आहे. संपूर्ण बांधकाम चुन्यामध्ये दगडांच्या साहाय्याने केले आहे. इमारतीस दोन्ही बाजूस प्रवेशद्वार असून खिडक्यांची रचना छोट्या कमानीद्वारे केली आहे. ऐसपैस वरांडा, मोठ्या कमानी येथे पाहावयास मिळतात. संभाजी देवालय. पन्हाळगडावरील मंदिरांपैकी मध्यवर्ती भागात असणारे भव्य मंदिर म्हणजे संभाजी देवालय. कोल्हापूर राजेशाही घराण्यातील संभाजीराजे यांचे हे देऊळ. संभाजी राजांची कारकीर्द सतराशे चौदा ते सतराशे साठ आहे. शिवरायांचा दुसरा पुत्र राजाराम यांचा संभाजी हा मुलगा होय. पन्हाळा हे त्यांच्या राजधानीचे ठिकाण होते. त्यांचे देहावसान टोप संभापूर येथे झाले. पन्हाळा येथे त्यांचे देऊळ उभारण्यात आले. या देवळाचा आकार नव्वद फूट लांब, छप्पन फूट रुंद व पंचावन्न फूट उंच असा आहे. धर्मकोठी. इतिहासकालीन कलाकुसरींची आणि चित्रकलेची ओळख करून देणारी ही धर्मकोठी. अंबरखान्यातील कोठारांमध्ये साठवलेले धान्य या इमारतीत आणून फकीरांना व गोरगरिबांना दानधर्म केला जात असे, म्हणून या वास्तूला धर्मकोठी म्हणून ओळखले जाते.
कलावंतीण महल. आज आपणाकडे मनोरंजनाची अनेक साधने उपलब्ध आहेत. त्याद्वारे आपण आपले मनोरंजन करत असतो. पूर्वीच्या काही सत्ताधीशांना पहिल्यापासूनच मनोरंजनाचा शौक होता. हा शौक कलावंतीण नाचवून पूर्ण केला जाई. असे कलावंतिणी नाचण्याचे ठिकाण म्हणजेच कलावंतीण महल उर्फ नायकिणीचा सज्जा. तीन दरवाजापासून काही अंतरावर समोरून एक मजली दिसणारी इमारत म्हणजे अंधार बाव उर्फ शृंगार बाव. अंधार म्हणजे काळोख आणि बाव म्हणजे विहीर. ही वास्तू एक मजली नसून तीन मजली आहे. इमारतीची रचना वैशिष्ट्यपूर्ण असून तळामध्ये पाणी, मध्यभागी आणीबाणीच्या प्रसंगी गडाबाहेर जाण्यासाठी चोरवाट व वरील मजल्यावर राहण्याची सोय केली आहे. इमारतीचे संपूर्ण बांधकाम चुन्यामधील असून सुपारी एवढे दगड चुन्यात घालून छत बनवले आहे. तटाच्या कडेवर बांधकाम आणि त्यामध्ये पाणीसाठा हे या इमारतीचे खास वैशिष्ट्य. आदिलशहाच्या काळात हिजरी सन नऊशे नऊ साली अबू युसुफ या कारागिराने ही बाब बांधली. या वास्तूवर एक शिलालेख आहे. त्यामध्ये असे म्हटले आहे की पन्हाळ्यावर त्याच्या राजाच्या आरंभी परमेश्वर त्याचे वैभव सुदैव आणि पद वृद्धिंगत करो. त्याच्या वैभवाचे स्मरण राहण्यास ही गोष्ट अक्षय कायम राहील. स्वर्गातील देवांगणाच्या डोक्यावरच जणू काय एक बुरुज, एक तळे आणि ही इमारत बांधण्यात आली. या तळ्यातून सुंदर पाण्याचा झरा वाहतो आणि त्या देवांगणाने जणू काय वाड्याच्या एका ठिकाणी अत्युच्च पदवीच्या मनुष्याच्या हुकुमाने हा त हा तलाव ठेवला. ही इमारत मोठ्या वैभवाने, सुखाने व समृद्धीने जन्मास आली. इमारतीच्या छतावरून कासारी नदीकडील निसर्गाचे विहंगम चित्र न्याहाळताना मनसोक्त आनंद मिळतो. या इमारतीसमोर नगर परिषदेने प्रयत्नपूर्वक उद्यान विकसित केले आहे. तेथेच विश्वभक्त भालजी पेंढारकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. अंधारबाव परिसरामध्ये पर्यटकांची नेहमी गर्दी असते. पर्यटकांच्या वाढत्या संख्येमुळे पन्हाळगडावरील अनेक व्यक्तींना रोजीरोटीचे साधन उपलब्ध झाले आहे.
तीन दरवाजा. पन्हाळाच्या पश्चिमेकडील मोठे प्रवेशद्वार कोकणी दरवाजा म्हणून तेथील या इमारतीस ओळखले जाते. या पूर्ण इमारतीचे काम काळे मोठमोठे दगड आणि शिसे या धातूत केलेले आहे. दरवाजाची बांधणी सुबक व आकर्षक आहे. दरवाजावरील नक्षीकाम प्रेक्षणीय आहे. वरच्या मजल्यावर ये जा करण्यासाठी आतून आणि बाहेरून जिन्याची सोय ठेवलेली आहे. दरवाजावर एक शिलालेख आहे तो असा: सर्व मायाळू व दयाळू परमेश्वराच्या नावाने त्यांच्या जामदारखान्याच्या दरवाजाची हे वाक्य किल्ली आहे. इब्राहिम आदिलशहा पन्हाळ्याच्या राज्यात जगाचा पालक, जो माझा बादशहा, त्याच्या कारकिर्दीत पन्हाळा सुभ्याचा राजधानीच्या किल्ल्याचे पुनरुज्जीवन झाले. परमेश्वर त्यांच्या राज्याचे रक्षण करो. हिजरी सन नऊशे चोपन्न साली बादशाह परठिकाणी असता मालिका दाऊद अक प्रतिनिधींच्या कारकिर्दीत अहमद या प्रधानाचा मुलगा सालर याने हा लेख खोदला. इसवी सन पं पंधराशे चौतीस. दरवाजाच्या कमानीवर दोन वाघांची चित्रे कोरली असून त्यांच्या पायामधून पंख काढलेले आहेत. तिसऱ्या दरवाजावर हत्ती आणि गणपतीची मूर्ती कोरलेली आहे. सिद्दी जौहरने पश्चिमेकडून दरवाजातून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर तोफा डाकल्या त्यावेळी दरवाजाच्या एका दगडाच्या ठिकऱ्या उडाल्या. त्याची खूण आजही पाहावयास मिळते. अंबरखाना उर्फ बालेकिल्ला. प्रत्येक गडावर बालेकिल्ला असतो. त्यामध्ये बहुधा खजिना, शस्त्रसाठा ठेवला जातो.